तर मित्रांनो, मी आता सध्या तुम्ही विचारू शकत नाही वाजलेत किती बघा, 10 वाजून म्हणजे 11 वाजले ते, प्रॉपरली 11 वाजले ती. तर आपण टार्गेट तर 8 वाजता कंप्लीट केलं आहे. वडगाव शेरीला गेलो, लास्टचा ट्रिप होता आणि आपलं टार्गेट कंप्लीट झाला. आणि वडगाव शेरीमधून म्हणजे खराडी बायपास होता ना आपला, बायपासपासून तिथून जे मला ट्रिप भेटलं राव, आता तुम्ही विचारही नाही करू शकत मी कुठं आहे, ते पण रात्रीचे 11 वाजता. मी तुम्हाला सांगू का, बघू शकता हो का, तो अंदाज पण नाही लागू शकत असल्या टायमाला आलोय मी. आता रात्रीच्या 11 वाजता चाकणमध्ये मित्रांनो, हे चाकणमध्ये, ए बापरे. पण आपल्याला रिटर्न भाडं भेटलं होतं म्हणून रिटर्न पैसे देतो मला हाफ मीटरनं, म्हणून आपण घेऊन आलो. आता इथून आपण MT मारत आलो तरी पण काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. ठीक आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, असं असतंय टार्गेट आपण ठरवून करायचं मला तर टार्गेट तर सगळं काही होत असतंय. धंदा नाही ना म्हणणाऱ्याला काही उपयोग नाही, धंदा नाही म्हणलं तर धंदा नाहीच, करायचं ठरवलं ना होणारच. चला चाललंय, चला.